निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
सर्व पक्षाची लोक एकत्र आणणं म्हणजे फक्त PrabhuAnnaच करू शकतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
समाजसेवक प्रभुदास भोईर यांच्या वतीने आयोजित श्री दत्त जयंती महोत्सव नुकताच संपन्न झाला. शेतकरी कामगार पक्षाचे वाहतूक सेलचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांच्या वतीने आयोजित सोहळ्यात तमाम दत्तभक्तांना एक भक्तिपूर्ण अनुभवाची पूर्ण प्रचिती आली. सलग वीस वर्ष दत्तसेवा कार्यातून पनवेल येथील खिडूकपाडा येथे दत्त जयंती निमित्त हा महोत्सव पार पडतो. या सोहळ्यात सर्व दत्तभक्तजन मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतात. या दत्त जयंती सोहळ्यास वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तसेच तमाम राजकीय प्रभूतींनी आपल्या राजकीय भूमिका दूर ठेवून या महोत्सवाला आपली उपस्थिती लावली. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस JayantPatil, Chitralekha Patil, शिवसेना जिल्हा प्रमुख उबाठा गट ShirishGharat, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रीय युवक मेहबूब शेख, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश प्रशांत पाटील यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच यावेळी सुप्रसिद्ध बालकीर्तन, दत्त महाराजांचा अभिषेक, होम हवन, श्री सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद, हरिपाठ, विनामूल्य आरोग्य शिबिर कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते. यावेळी सुप्रसिद्ध कलाकार विशाखा सुभेदार, मराठी अभिनेते पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी, मराठी अभिनेता प्रियदर्शन जाधव यांच्या कुर या मराठी नाटकाचे आयोजन करण्यात आले होते.
मला पहिले तर असं वाटतं की जसं देशाचं राजकारण चालू आहे तशा महापालिका लागल्या पाहिजे. विषय हा आहे की नाही, खरंच मी सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या भारतात महापालिकाच लागत नाही किंवा कोणतंही इलेक्शन लागत नाही, लोकशाही संपली का असा प्रश्न माझ्यासारख्या एखाद्या तरुण महिलेला होतो.
आणि जो काम करतो त्याला निश्चितपणे संधी मिळाली पाहिजे. ज्याची नाळ लोकांची जोडलेली आहे त्याला संधी मिळाली पाहिजे. शेका पक्ष एकमेव पक्ष आहे. आमचा पक्ष गरीब आहे, आमचा पक्ष साधा आहे, पण आमचा पक्ष तळागाळाशी निष्ठेने जोडलेला आहे. जो माणूस आपल्या पक्षाशी निष्ठावंत राहतो तो निश्चितपणे आपल्या जनतेशी निष्ठावंत राहतो. त्याच्यामुळे आणि शेका पक्षाचा मला अनुभव आहे की जो जो माणूस चांगलं काम करेल त्याला त्याला चांगली संधी कोणत्या रूपाने येईल माहिती नाही, पण कुठल्या ना कुठल्या रूपाने नक्कीच त्याला येते, कारण की जनता जनार्दन आहे. हा राजकीय व्यासपीठ आहे, हा सांस्कृतिक व्यासपीठ आहे, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक व्यासपीठ आहे. त्याच्यामुळे जी माणसं नातीगोती जपतात, जी कला जोपासतात, त्यांच्यावरच सगळे प्रेम करतात, सगळेजण त्यांच्यावर सोबत राहतात. आणि मला अभिमान आहे की अण्णांसारखे कार्यकर्ते आणि त्यांचे सहकारी, कारण की कोणताही इव्हेंट, मी पण अनेक इव्हेंट अलिबागमध्ये केलेत, कोणताही इव्हेंट हा एका माणसाचा नसून तो एका टीमचा असतो. अखंड आज तालुक्यातली टीम जेव्हा एकत्र येऊन काम करते तेव्हा एवढा मोठा जयंती साजरा करणं शक्य होतं. तर त्यांच्यावर नक्कीच प्रेम हे आपल्याला कायम मिळतं. तुम्ही पाहता आमचे नेते शेतकरी कामगार पक्षाचे भाई आमदार JayantPatil दोन आमदारांवर सुद्धा एम एल सी बनलेले आहेत, म्हणजे किती प्रेम त्यांना महाराष्ट्राचं आहे. मला PrabhuAnna आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं सर्वप्रथम मनापासून कौतुक करायचं आहे की रूढी परंपरा जपत खूप चांगला असा कार्यक्रम त्यांनी आपल्या मातेसाठी केलेला आहे आणि ते सालाबादप्रमाणे हे करतात. आणि मला अभिमान आहे की ते शेतकरी कामगार पक्षाचे आहेत आणि एका अशा पक्षाचे जिथे निष्ठाच सर्वे सर्व आहे. आपण जेव्हा देवाची भक्ती करतो तेव्हा आपण काय बघतो, एका निष्ठेने एका रूपाने आपण ती करतो. आणि आज आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत, जे आपण बघतो राजकारणात रोज, म्हणजे मला वाटतं नवं चॉकलेट खाल्ल्यासारखं किंवा नवे कपडे बदलल्यासारखं लोक पक्ष बदलतात, युत्या करतात. तर अशा परिस्थितीत आमच्यासारखी लोक ज्यांच्या ज्या झेंड्याचा रक्त लाल आहे, आमचं रक्त लाल आहे, ज्या झेंड्याचा रंग लाल आहे, आम्ही मंडळी निष्ठेने ठामपणे सर्वसामान्यांशी त्यांची नाळ जोडलेली आहे. आणि अशा वेळेस आमचे कार्यकर्ते, आमची संघटना ज्या या पद्धतीचा कार्यक्रम करते, अतिशय आनंद होतो. साहेबांना हीच शुभेच्छा देईल की त्यांनी अशीच त तळागाळात लोकांचं काम केलं पाहिजे, कोणतेही कॉम्प्रोमाइज नाही केले पाहिजे. मी नेहमी म्हणते की मला अभिमान आहे मी शेका पक्षाची कार्यकर्ती आणि मला अभिमान आहे की मी विवेक भाईंची, जयंत भाईंची, गणपतराव देशमुख साहेबांची कार्यकर्ती, कारण की त्यांनी सत्तेसाठी कॉम्प्रोमाइज नाही केले. आणि पुढच्या काळात आमच्यासारखेच कार्यकर्ते जनतेला हवेत, कारण की आजचं राजकारण इतकं क्लेशजनक झालंय, तर जी एज्युकेटेड जनता आहे, जी पुढची जनता आहे, ती आशेने आमच्याकडे बघते.
दत्त दत्त हा हा देव आहे, हा कुठला राजकारणी माणूस नाही आहे. हा देवा देवाचं दर्शन घ्यायला सर्व मान्यवर येतात, कारण आमचे सर्वांचे संबंधसुद्धा आहेत. आणि दत्तचरणाचे असे कार्यक्रम ठेवले जातात. आता समजा दिवसभरात आपला आरोग्य शिबिर होता, दत्तांची सर्व पूजा झाली, भजन कीर्तन, आता संध्याकाळी नाटकाचा प्रोग्राम आहे मनोरंजनसाठी लोकांसाठी. मग स दिवसभर कार्यक्रम चालूच आहेत. त्या त्यासाठी म्हणजे पूर्ण ग्रामस्थ मंडळ, गाववाले, मित्रमंडळी चालूच आहे दिवसभर. पाहुणे.
खरं सांगा म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आम्ही दत्तांचे आईवडिलांची जी आमची पुण्याई आहे ती आम्ही आज पार पाडतो आहे आणि जी भक्ती आमची आईची आणि वडिलांची बघत आलो आहे तीच आम्ही पार म्हणजे पूर्ण करायचा प्रयत्न करतो. आणि खरंच त्यांचा आशीर्वाद हे बघून दत्ताची जयंती जी माझ्या असा उत्सव होतो, माझ्या सगळ्या मित्रमंडळी, माझे जे सहकारी, माझे ग्रामस्थ, सर्वांची मला तेवढीच मदत असते आणि सर्व उत्सव बघा तुम्ही किती आहे. मग तेच म्हणजे त्यांचेच सगळे मित्रमंडळी त्यांच्या कृपेने एक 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 कार्यक्रम आम्ही ठेवतो आणि ते पार पाड पाडतो.
एकतर दत्त जयंती म्हणजे माझ्या फार जिव्हाळ्याचा आहे, अ, कारण मी पण स्वतः नाथ संप्रदायातली, त्यामुळे इथे येण्याचा तो एक वेगळा आनंद होता. त्यानिमित्ताने प्रयोग करायला मिळतो, हा एक आनंद आहे. आणि शिवाय इथे आल्यावर फार प्रसन्न वातावरण, सगळी इतकी गर्दी, अ, अ, नाथ संप्रदायाची सगळी माणसं आली आहेत, शिवाय ह्यांची सगळी आप्त सौ स्वकीय मंडळी आहे, त्यामुळे फार आनंद वाटला. आणि छान अरेंजमेंट आहे. आता आमचा प्रयोग आहे कोर नाटकाचा आणि नाटक अ, या म, सोहळ्यात होतं याबद्दल आधी कौतुक वाटलं आणि आनंद पण वाटला की अशा पद्धतीनेच नाटक संस्कृती जपली पाहिजे.
प्रयोग आहे.
पूर्वी गणपती उत्सवांमध्ये, तसं आता दत्त जयंतीला सुद्धा, दत्त उत्सवात सुद्धा नाटक होतं.
बरोबर.
ही फार जमेची बाब आहे आमच्या नाटकासाठी आणि खूप आनंद झाला.
नाही.
अण्णा भोईरांचं नाव आम्ही अनेक अनेक वर्ष मी ऐकते आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने ते नाटक बघ घेतात आणि आज आमचं नाटक त्यांनी घेतलं आहे, त्याबद्दल त्यांचे म्हणजे प्रज्ञातर्फे मी त्यांची निर्माती म्हणून पण आभार मानते. कूर हे नाटक खरं तर चौघांचं आहे. खरं विनोदी नाटक असलं तरीसुद्धा एक कारुण्याची झालर आहे त्यात, मातृत्वाबद्दल सांगणारं हे नाटक आहे, पण विनोदी पद्धतीने सांगितलं जातं या नाटकात. तर या नाटकात प्रियदर्शन जाधव आहे, पॅडी कांबळे आहे, मयुरा रानडे आहे आणि मी, आम्ही चार पात्र आहोत. आता वयावरनं कळलंच असेल की कोण आईचं करणार, कोण बापाचं करणार, कोण जावयाचं करणार. तर अशीच आई मुलीची, जावई सासऱ्याची अशी गंमत आहे नाटकात. एक वेगळी, एक वेगळं सांग, आई पण सांगण्याची एक विनोदी पद्धतीने थोडंसं मांडलेलं नाटक आहे.
विशाखाने आणि पॅडीने बरंचसं सांगितलेलं आहे, पण मला म्हणजे अगदी भावनिकदृष्ट्या असं वाटतं की त्यांना शक्य असेल तर ते वेगळा कार्यक्रमही करू शकतात, त्यांना शक्य असेल तर ते सिनेमाचा शोसुद्धा लावतील, पण ते न करता त्यांनी नाटकाला प्राधान्य दिलं, ह्यात आम्हाला कलाकार मंडळींना फार बरं वाटतं. त्यानिमित्ताने लोकांना नाटक पाहायला मिळतं. लोकां म्हणजे आपण असं म्हणतो की नवीन प्रेक्षक तयार कसा होणार, तर नवीन प्रेक्षक अशातूनच तयार होतो. तर नवीन प्रेक्षक तयार राहा होत राहावा आणि आमचं नाटक किंवा नाटक ही कला सतत होत राहावी, हीच दत्त जयंती निमित्ताने ईश्वरचरणी प्रार्थना.
हा हा योग हे काही गोष्टींचे योग हे ठरलेले असतात, कारण आज अण्णा भोईरांचे खरंच खूप आभार इकडे की आम्हाला आज दत्त जयंतीच्या निमित्ताने इकडे नाटकाचा प्रयोग करण्याची संधी मिळते. खरं तर आत्ता म्हणजे म मी म्हणतो, मी इथं आल्याच्या नंतर म्हणत होतो की मी इथं येऊन गेलो आहे, इथे मी एखादा या याच्या अगोदर नाटकाचा प्रयोग केला, तर अण्णांनी आता आठवण करून दिली की गंगूबाईचा प्रयोग आम्ही केला होता आणि तो जवळजवळ एक पंधरा वीस वर्षांपूर्वी आपण तो प्रयोग केला होता. सो
पहिलाच प्रयोग इथं तो झाला.
अच्छा.
बरोबर, हां, म्हणजे त्या नाटकाने सुरुवात झाली होती आणि आज इतक्या वर्षांनी परत मला इकडे यायचा योग आला. खरंच खूप आभार अण्णांचे. आणि हल्ली खूप लोक ना टेक्नॉलॉजी आणि मोबाईल आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे, ह्या गोष्टींच्या मागे खूप आहेत, पण ह्या निमित्तानं, दत्तजयंतीच्या निमित्तानं अशा पद्धतीचे कार्यक्रम करून लोकांना श्रद्धेकडे किंवा लोकांना जरा असं देवाकडे वळवण्याचं मोठं काम अण्णा करतायत. त्यामुळे खरंच अण्णा तुमचे खूप आभार. आणि कारण हे सगळं जरी टेक्नॉलॉजी, सायन्स सगळं जरी असलं तरी हे दत्तगुरू, गणपती बाप्पा ही सगळी आपली जी देवस्थानं आहेत, हे देव असल्याशिवाय ह्या गोष्टी शक्य नाही आहेत. किती नुसत्या सायन्सवर कुठलीच गोष्ट शक्य नाही.
खरं
अशा पद्धतीनं अण्णांनी हा गेल्या कित्येक वर्षांपासून घाट घातलेला आहे. खरंच खूप छान काम करताय अण्णा, आणि आम्हा सगळ्या कलाकारांना या निमित्तानं इकडं सेवा यायला मिळते, सेवा करण्याची संधी मिळते, त्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.
यायला मिळतंय, सेवा करा.
Bureau report, Disha news, Panvel.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.